Audio Jungle. Audio Jungle.
माधवसिंग राजपूत एक सच्चा पत्रकार, राजेंद्र बिक्कड. कळंब. माधवसिंग राजपूत हे अभ्यासू, सातत्यपूर्ण आणि संयमी व्यक्तिमत्व असणारे सच्चा पत्रकार असून सामाजिक भान जोपासणारे तळमळीचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्या व्यक्तिमत्वाची समाजास आणि आपणास खूप गरज असल्याचे प्रतिपादन मुख्याध्यापक राजेंद्र बिक्कड यांनी केले. साक्षी कोचिंग क्लासेसच्या हॉलमध्ये प्रबुद्ध रंगभूमी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने साप्ताहिक साक्षी पावनज्योतचे उपसंपादक तथा ज्येष्ठ पत्रकार माधवसिंग राजपूत यांच्या बासष्टाव्या वाढदिवसानिमित्त मुख्याध्यापक राजेंद्र बिक्कड यांच्या अध्यक्षतेखाली अभिष्टचिंतन सोहळा दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता मोठ्या वैचारिक थाटामाटात संपन्न झाला. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे जिल्हाध्यक्ष महादेव महाराज आडसूळ, संस्कृतचे तज्ज्ञ शिक्षक कवडे महाराज, माजी नगरसेवक सुनील गायकवाड, समता सामाजिक संस्थेचे अध्यक्ष नवनाथ भंडारे, शिंदे, दत्ता सेवडे, मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश टेकाळे, संघर्ष घोडके, प्रबुद्ध रंगभूमी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सुभाष घोडके आदींनी माधवसिंग राजपूत यांचे कार्य विशद करून पुढील वाटचालीस आपल्या मनोगतातून शुभेच्छा व्यक्त केल्या. या सत्कारास उत्तर देताना माधवसिंग राजपूत यांनी मी वेगळे असे काही केले नसून सर्वांसोबतच सामाजिक आणि पत्रकारितेचे काम करत असून माझ्या सवंगड्यांनी सत्कार केल्याने मला प्रेरणा मिळाली असल्याचे सांगितले. या सोहळ्याचे सूत्रसंचालन प्राध्यापक अविनाश घोडके यांनी केले, तर आभार ज्ञानदा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष बंडू ताटे यांनी मानले.
अंतःकरणपूर्वक सेवाभाव जाणणार जपणार एक श्रेष्ठतम अवलिया जो आयुष्यात दुर्मिळात दुर्मिळ पाहण्यास मिळतो आहे. आलं लक्षात? ते एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे सन्माननीय माधवसिंग राजपूत हेच आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून कोटी कोटी सदिच्छा आणि शुभेच्छा. धन्यवाद.
आपले सर्वांचे लाडके मित्र माधवसिंगजी राजपूत साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आज आपण या ठिकाणी सर्व जमलेले आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र राजेंद्रजी भिक्कड सर, हबप महादेव महाराज अडसूळ व सर्व मित्रमंडळी. आज खरोखरच मा माधवसिंग राजपूत यांचा वाढदिवस आपल्या कळंब शहरामध्ये अनेक ठिकाणी सर्व त्यांच्या मित्रमंडळींनी साजरा केलेला आहे. तुम्हाला सर्वांना सांगायचं म्हणजे की अशी ही एक व्यक्ती आहे की ह्या माणसाला ह्या कळंबमध्ये कुणीच पाठीमागं म्हणजे सगळे जे बोलतात ते चांगलंच बोलतात. आत्ताच एक सर उदाहरण म्हणजे बिक्कड सर, मी राजेभाऊ राजमाने यांच्या दुकानी बसलो होतो. मग मी तिथं म्हणलं की माधव सिंगांचा वाढदिवस आहे, मला कार्यक्रमाला जायचं आहे. खूप चांगला माणूस आहे हो, म्हणजे खूप चांगला माणूस आहे. म्हणजे प्रत्येकाच्या तोंडातून असं या म्हणजे एक खूप चांगली गोष्ट आहे की असं सर्वांनी आपल्यासाठी सुद्धा एक भूषण अशी बाब आहे. मी माधव सिंगांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियातर्फे, माझ्या संस्थेतर्फे, शाळेच्या वतीनं खूप खूप अशा शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपतो.
सन्माननीय माधवसिंहजी राजपूत यांचा अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम साक्षी पावनज्योत परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या अभिष्ट चिंतन कार्यक्रमाच्या निमित्तानं कळंब शहरातील सर्व क्षेत्रातील प्रमुख मान्यवर आज त्यांना या अभिष्टचिंतन कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं मनपूर्वक वाढदिवसाच्या अभिष्टचिंतनाच्या शुभेच्छा देतो आणि मी तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी भवतु सब मंगलम रखंतु सब देवता सब बुद्धान भावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलम रखंतु सब देवता सब धम्मान भावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलम रखंतु सब देवता सब संघान भावेन सदा सुखी भवन्तु ते. सरांच्या इच्छा आकांक्षा मनातील सर्व संकल्प पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण हो अशीच मी त्यांना आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं सद्कामना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय भीम.
आपल्या सर्वांचे हृदयस्थ लाडके असे माधवसिंहजी राजपूत साहेब यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं आपण एकत्रित आलेलो आहोत. त्यांच्याकडून दोन गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. एक म्हणजे त्यांच्याकडं असलेला हार्डवर्क, अतिशय या वयात सुद्धा ते अतिशय हार्डवर्क करतात आणि सायकलवर फिरून आणि पत्रकार म्हटलं की काहीतरी अपेक्षानं पत्रकारिता करतात बरेच जण, पण निरपेक्ष सेवा करणारा हा एकमेव माणूस म्हणजे पत्रकारितेमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर त्यांचा नेहमी चेहरा हसत असतो. बार हे झालं त्यांच्या स्वभावाबद्दल. काय आहे, नाही जन्मानी ज्येष्ठत्वम ज्येष्ठत्वम गुण उच्यते गुणात गुरुत्व मायाती दधी दुग्धम ग्रथम यथा. कोणताही माणूस जन्मानं कधीही मोठा होत नाही.
तर तो कर्मानं होतो. आपण जे आयुष्यामध्ये कर्म केलेले आहेत, माझ्या पाठीमागं सगळे कर्मवीरांचे फोटो आहेत. त्यांचं आयुष्य बघितलं, त्यांचा जन्म आणि आपला जन्म सारखाच आहे. ते जन्मले त्यावेळेस त्यांना हे दोन हात, दोन पाय, एक डोकं होतं. आपल्याला सुद्धा तसंच आहे. मग ते एवढे मोठे का झाले? त्यांचे आपल्या हृदयामध्ये तर फोटो आहेतच, आपण क्लासमध्ये सुद्धा त्यांचे फोटो लावलेले आहेत. एवढे मोठे का झाले? तर त्यांच्या अंगी असलेले गुण आणि त्यांनी केलेलं कार्य, म्हणजे एकतर गुणावर आणि दुसरं केलेल्या कार्यावर माणूस मोठा होत असतो. तसं माधवसिंहजी राजपूत यांच्याकडे असलेले गुण आणि त्यांनी केलेलं कार्य हे अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. आज आपण जाता जाता त्यांना पुन्हा एकदा जीवेत शतम जीवेत शरदम या न्यायानं किंवा तुम जिओ हजारो साल हजारो साल आणि साल के दिन हो पचास हजार असं म्हणून मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समारोहाचे अध्यक्ष माननीय बिक्कड सर आणि सत्कारमूर्ती माधवसिंगजी राजपूत आणि आपण सर्वजण महापुरुषांच्या विचारांना नतमस्तक होऊन आज जो प्रबुद्ध रंगभूमीच्या वतीनं जो माधवसिंग राजपूतांचा बासष्टवा वाढदा वाढदिवसाचा जो समारोह आयोजित केला आहे त्याबद्दल आपण इथं आलेलो आहोत. आपण सर्वांनी माधवसिंगांच्याबद्दल ज्या शुभेच्छा दिल्या, ज्या त्यांचं त्यांचं जे कर्तृत्व आहे हे साऱ्या कळंबला तर नाहीच, उस्मानाबाद जिल्ह्याला तर नाहीच, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. माधवसिंग राजपूतांचं काम अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. पेपरच्या माध्यमातून ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेरही पोहोचलेले आहे. त्यांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे त्यांना किती उपमा द्याव्या हा अवघड प्रश्न आहे. कुठल्या शब्दात त्यांना बांधावा हे पण अवघड आहे. म्हणून आपल्या मराठीच्या शब्द संचामध्ये जेवढे बी का शब्द आहेत कर्तृत्व आणि व्यक्तीसाठी, तेवढ्या शब्दांमध्ये मी माधवसिंगांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
वतीने, सर्व मित्रमंडळाच्या वतीने माधवराव राजपूत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
शुभेच्छा देतो मला. मला
त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी तर आज सकाळी आठ नऊ वाजताच मी म्हणलं आज माधव सिंगचा वाढदिवस आहे, आणि मी चार पाच जणांना फोन केला, म्हणलं आज वाढदिवस मला का सांगितलं नाही म्हणलं. मग यांनी म्हणलं नाही आज नाही म्हणले, बघा ना पाठीमागातला आहे म्हणले, आताचा वाढदिवस नाही म्हणले ते. एवढे हसतमुख सदा हसरा चेहरा. आणि आता पहिली तरी सायकल होती, आता तर त्यांनी व्यायाम चालू केला.
पहिली सायकल सोडून दिली, आता तर पूर्ण व्यायाम चालू केला आणि शरीराची काळजी घेत त्यांनी आता दहा किलोमीटर रोज चालतात त्यांनी. दहा किलोमीटर तर सरळ सरळ चालत असतील त्यांनी. तर त्यांच्या आयुष्याला आयुष्य वाढो ह्यांच्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे जे वाढलेले शब्द आहेत ते म्हणजे.
जी राजपूत सर यांच्या आज वाढदिवसाच्या निमित्त या ठिकाणी मला सामान्य माणसाला येण्याचा वेळ भेटला आणि त्या ठिकाणी तुम्ही माझं नाव सुचवलं दिसून येते.
आणि त्या
आणि हे सर्वांच्याही स्तुतीनुसार मला ते जाणवलं की खरोखरच ते कृष्णा परमार्थ्याप्रमाणे आणि त्यांच्या वार्ताहरितेमध्ये सर्व समाजाला, अनेक मुस्लिम असो की इतर कुठलाही समाज असो, आता ही म्हणणं येते, परंतु सर्व धर्म समभाव ही नीतिमत्ता त्यांनी जाणून सर्व कार्यामध्ये उच्चनीय काम करतात, ह्याचा मला त्यांचा अभिमान गौरव वाटतो. म्हणून त्यांना पुन्हा अभिनंदन देऊन आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि
सरांना माझ्या बर्थडे हॅपी बर्थडे.
निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. पाठिंबा महामानवांच्या प्रतिमा आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, गौतम बुद्ध या सर्व महामानवांना अभिवादन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मुख्याध्यापक आणि विशेष म्हणजे उपक्रमशील सामाजिक कार्यकर्ते, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांची उपस्थिती असते आणि कामाचा त्यांनी इतका झपाटा आहे तरी खऱ्या अर्थानं ते या आजच्या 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 या काळामध्ये किंवा आजच्या या परिस्थितीमध्ये निश्चितपणे त्यांचं काम सगळ्यात पुढं असं या स्वरूपाचं आहे. असे असलेले बिक्कड सर, खरं तर या ठिकाणी माझा उल्लेख झाला, सामाजिक कार्यकर्ते आहेत, तर मी काय वेगळा नाही. आता सन्माननीय हरिभक्त परायण महादेव महाराज अडसूळ यांच्या ज्येष्ठांच्या सानिध्यात आहेत, सन्माननीय घोडकेजी, सन्माननीय काकाजी, शेवडे साहेब, सन्माननीय सुनीलजी, सन्माननीय महाराज, तन्वंतर बुंडोजी, आसुरबाजी, अविनाश आमचे हे नवनाथजी, सगळेजण सगळ्याच्या कार्यक्रमात मी असतो आणि मी ती माझ्याबरोबर असतात, त्यामुळे मी यांच्यापेक्षा काही वेगळा नाही. पण माझ्या स्तुती करताना घोडकेने सांगितले की महा मी शब्दात कुठला बांधणार, सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, हरकत नाही. ते मराठीमध्ये मराठीमध्ये या ठिकाणी अतिशयोक्ती अलंकार असतात आहे की नाही, असं मराठी भाषा पण जाणकार आहात. ते दीड दमड्याचं तेल आणलं, आत्याबाईचं नाणं झालं आहे की नाही, लांडूरचा पाल लागला आणि इशू परत त्याचा वळवळ गेला त्या तेलाचा. <laughs> इतका अतिशयोक्ती काय हे मराठीमध्ये तर तर तसं काही नाही. तर अतिशयोक्ती काही नाही. सर्वजण आता साक्षी पावन ज्योत, मी त्याला मला पद आहे, मी काही यात नाही या कामात. आता बघा ह्यांच्या कामात मी संपादक पद आहे, मी पद दिलेले, परंतु ह्यांनी सुरुवातीला अंक काढायचे, सुरुवातीच्या अंकापासून त्याच्या बरोबर हे मात्र निश्चित आहे. त्यांच्याकडे काही बातम्या काला देत आल्या देत होतो, कधी कधी तिथं बसत होतो जाऊन, कंटिन्यू ह्यांचं त्यांचं काम चालू, मी वेगळ्या पत्र वर्तमानपत्राचं काम करतो. परंतु सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते आहेत, व्ही पी सिंग सामाजिक एकोणीशे नव्वद पासून त्यांची माझी ओळख झाली, ते आले आणि त्यांच्या आधी मी थोडं काही दिवस पत्रकारितेमध्ये होतो, लोकहितचं काम करत होतो. आणि निश्चितपणे त्यांनी मोठं स्वतःचं असं युनिट तयार करून एक वेगळं स्टेज तयार करून दिलं चळवळीमध्ये घोडके साहेबांनी. असे सुनील जे आहेत त्यांचंही दुकान होतं, तेही त्या चळवळीमध्ये आहेत. मी सगळे सर्व बंधू जे आहेत आता सगळे हे नवना जे आहेत सर्वजण आपण मिळून या ठिकाणी काम करतो आहोत आणि वेगळं काही नाही. आणि मला वाटलं, विचार पटले म्हणून मी त्या चळवळीमध्ये आलो आणि काम करीत राहिलो. आता त्यामध्ये किती मिळालं, किती फायदा झाला, किती नुकसान झालं, नुकसान झालं तर काय समजायचं, सगळं सोडून द्यायचं आहे की नाही. आता मी या ठिकाणी या शाळेमध्ये सर शिक्षक आहे तिथं आठ वर्ष फुकट त्या खोदलेला जात होतो आणि भोवरची संस्था आहे ना, सावित्री फुलेची संस्थे म्हणजे रणसम्राट क्रीडा मंडळाची, तिथं काम करत होतो, जातो शिकवलं. आता काही विद्यार्थी आहेत म्हणजे आता काय म्हणतायत, आपलं आपलं केलं ती शाळेला मान्यता झाली नाही पुन्हा ती समजा, म्हणजे आपला योग हा भाग आहे. आणि मग सामाजिक क्षेत्रातही आपल्याला वेळ मिळतो. आता मी पीक नियोजन काम करतो पंधरा वीस वर्षापासून समजा, एक दोन तीन तास काम करतो, बाकीच्या मग कार्यक्रमाला उपस्थित राहतो, सगळ्या सगळ्या जातो त्या त्या कामात उपस्थित राहून पिगमी करतो. आता सुद्धा एक दहा पाच ठिकाणी पिगमीला गेलो. आता आमच्या वर्गमित्राचा आता तुमच्या आधी दहा मिनिटं कार्यक्रम होतात, त्या बाई दोडा बाबू पोळा म्हणजे क्लासमेटची बॅच आहे, ते पाच पोरं ते थांबले, ते म्हणले गेल्या वेळेला मला ताणलं, गेल्या वेळेला काय केलं महाराजांनी, गेल्या दोन वर्षाखाली कार्यक्रम घेतला आणि ते माझ्या घंटावर दोन घंटे वाट बघत बसली. महाराजांनी काही सोडलं नाही, तिथं लोकही आश्रमात जमले होते भरपूर, ते असं होतं का ते म्हणले तसं काही नाही. तर निश्चितपणे मला आवडलं आणि समविचारी माणसं ही सगळी काम करणारी माणसं आहेत, त्यांनी प्रोत्साहन दिलं, बळ दिलं. मला कधी कधी काम करायला नसताना मी त्यामध्ये काम करतो, कारण ती बोलवतात मला, बोलतात महाराज कौतुक करतो, महाराज माझ्यापेक्षा दहा नऊ सात आठ दहा वर्ष मोठे येतो, पण इतकं कौतुक करतात की ते काम करायला लावतात, कार्यक्रम घेतात, बोलवतात, मग नाही मी उपस्थित राहिलो, काहीतरी करावं लागतं, काहीतरी बातमी करावं लागते, टाईम करावं लागते, हे काय मी ठरवलं तरी म्हणजे अशा पद्धतीनं एकमेकाचे सगळे काम सर्वांचं आहे काय. आणि त्यामुळं या ठिकाणी काम होत होत गेलं आणि करत राहिलो. समजा मला जे काय करता आलं ते करता आलं, म्हणजे ओढीनं त्या आणि नाही म्हणायचं या तो <laughs> नाही, तसं नाही.
आज तुम्हाला जेवढं बोला तेवढं बोला.
आज सगळे आपण थांबलात, वेळ झालेला आहे आणि निश्चितपणे एक समाज सामाजिक चळवळीमध्ये आपण काम करायला पाहिजे आणि या मध्ये सर्वांचं योगदान असायला पाहिजे आणि नवीन पिढी संस्कारित करून त्यांना त्या योग्य दिशेनं नेण्याचं काम आहे.
आज एक मिनिट.
त्या विचारापासून दूर जाऊ नये. आता या ठिकाणी घोडके साहेब त्या संविधानाच्या संदर्भात काम करू, आम्ही त्याच्याबरोबर असतो समजा काय, तर या देश आणि या देशासाठी योगदान देणारे महामानव, त्यांचं काम, समाजासाठी काम केलेले महामानव, त्यांचं काम आणि त्यांचे विचार, या विचारापासून समाज कुठं दूर जाऊ नये आणि सर्वांना एक विचारानं बांधून ठीक आहे, त्यांना एक दिशा देऊन या ठिकाणी त्यांची उन्नती कशी होईल, देशाची प्रगती कशी होईल, एकात्मता कशी साधता येईल, सर आपण जो विचारानं काम करतो, आम्ही त्या सोशलिस्ट समाजवादी चळवळीमध्ये काम करतो, बापूसाहेब काळे, ते मुन्नालाल गोरे आमच्या यांच्या सहवासात, पन्नालाल सोनाजी, त्या सगळे त्यागावंत काम होईल, यांच्या सानिध्यात काम केलं. महाराजांसारखी आदर्श माणसं जी की लहान मुलांना सांभाळण्याचं काम आयुष्यभर या ठिकाणी करतायत, या सर्व माणसाबरोबर काम केल्यामुळं निश्चितपणे मी छोटा आहे आणि मला त्यामध्ये काम करता आलं याचा मला आनंद आहे. वाढदिवस करायचा तर मी आताच बोललो की आमच्या वीस पंचवीस वर्षाचा हुसर वाढदिवस त्यावेळेला नव्हते, आज ही प्रथा मोठ्या प्रमाणावर सुरू झाली. नव्या पिढीबरोबर या सोशल मीडियाच्या या माध्यमाच्या या प्रगती युगाबरोबर मी असेच जातो. मी ठरवलं होतं, असं काही ठरवलं होतं की वाढदिवसात आपण जायचं नाही बाहेर आणि कुठं पोस्ट टाकायची नाही, पण महाराज माझ्याकडे नऊ वाजता आले आणि मला म्हणले उठ, झोपेत उठला वेळ त्याला म्हणले उठला वाढदिवस आहे, तुम्ही म्हणले कुठं फोन उचलला गेला तुम्ही, तर मग तरी उठलो, पुन्हा नंतर सगळी प्रक्रिया केली. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपण खूप खूप माझ्या माझ्यावर या ठिकाणी माझे वाढदिवस साजरा करून मला खूप शुभेच्छा दिल्या. मलाही या ठिकाणी आप-, आपलं ऋण समजून पुन्हा आपण काम करतोच आहे, आपण ऋण म्हणून नाही पण एक समाजात एक देणं म्हणून आपण एक काम करतोय असं मग ऋण म्हणायचं नाही किंवा त्याला काही, तर आपण या ठिकाणी सर्वजण सारखे आहात, सर्वजण योगदान मोठं देतात. महाराजही आहेत ते पण आता बघा, आता कंडक्टर आहेत, पुन्हा कीर्तन करतात आणि पुन्हा विद्यार्थ्यांना शिकवण्याचं संस्कृताचं म्हणजे एक जी भाषा आहे जी लोकांना अवघड वाटते ती भाषा सोपी करून देण्याचं आणि एक आपलं जुनं साहित्य त्या पुराण त्याच्यामध्ये आहे, तर त्यांचं माहिती त्यातून वाचण्यातून होणार आहे. तर एक अशा पद्धतीने चांगलं काम करतात. या सर्वांना सर्वांना पुन्हा धन्यवाद देतो आणि माझा सत्कार केला यथोचित सर्वांनी. काका आहेत है नाही, काका या त्या निमित्तानं उद्धवराव यांचे पन्नालाल भाऊंचे भक्त आहेत, तर या सर्वांना चळवळीतले कार्यकर्ते या सर्वांनी सत्कार केला, त्याबद्दल धन्यवाद देऊन थांबतो.
क्षेत्रामध्ये अतिशय दर्जेदार काम करणारे पा साक्षी पावन ज्योती कार्यालयात आयोजित केलेल्या ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय माधवसिंगजी राजपूत यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असलेले कळंब शहरातील सर्व मान्यवर यांना नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांच्या वतीनं आदरणीय माधवसिंग यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपण ज्या कार्यालयामध्ये उपस्थित आहात, आपल्या पाठीमागं अतिशय तज्ज्ञ ज्यांनी आपल्या भारत देशाचा इतिहास घडवला आणि ज्यांच्या संस्कृतीवर, ज्यांच्या विचारावर आपण आज चालत आहोत, अशा सर्व महामानवांना मी प्रथम अभिवादन करतो आणि मी माझ्या विचारांना सुरुवात करतो. मित्रांनो, अनेक पत्रकार आपण सामाजिक जीवनामध्ये पाहतो.
वेगवेगळ्या पद्धतीचं काम करत असतात, परंतु एक जिता जागता माणूस आणि समाजसेवेनं झटलेला, समाजसेवेनं अगदी त्याच्या अंगामध्ये गुण असणारा आणि कुठलाही कार्यक्रम असो अगदी तो माझ्या घरचा कार्यक्रम आहे अशा पद्धतीनं सहभागी असणारे ज्येष्ठ पत्रकार आदरणीय माधवसिंगजी हे सतत क्रियाशील असतात. बोलता बोलता एका वक्त्यांनी सांगितलं की ते दहा किलोमीटर चालतात. म्हणजे बघा, एक बघतो आपण वारंवार फिरताना पिग्मी गोळा करतात आपल्या उपजीविकेसाठी आणि पत्रकारिता या क्षेत्रामध्ये अतिशय पारदर्शीपणे वागणारे व्यक्तिमत्व आहे. या का साक्षी पावन ज्योतीचे सन्मान्य ते उपसंपादक आहेत. वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये त्यांनी काम केलं. मला एक कुतूहल वाटलं एका वेळेस, काय झालं अशाच महाराजांच्या आश्रमामध्ये कार्यक्रमाला गेल्यानंतर अं, बाकीच्या पत्रकार आणि यांच्यामध्ये मला फरक जाणवला माझ्या मतामध्ये. मग मी दोघा तिघांना ज्येष्ठ मंडळींना विचारलं की थोडा माधवसिंगांचा इतिहास सांगा मला, की म्हणजे मग ते म्हणले काय करायचं सर? मी म्हणलं तसं नाही, पण एक कष्ट करणारा माणूस आहे, प्रामाणिक माणूस आहे. मग त्यांनी सांगितलं की अनेक वर्तमानपत्रामध्ये त्यांनी काम केलं आणि सातत्य ठेवलंय. महत्वाचं म्हणजे वर्तमान क्षेत्रामध्ये ज्याला चांगल्या प्रकारचे यश नाही येत ते माणसं बाजूला होतात, परंतु माधवसिंगांनी अतिशय तळमळीनं आणि निष्ठेनं ह्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे आणि आपल्याला अशाच माणसाची गरज आहे. म्हणून पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि बोलता बोलता या ठिकाणी आपण थोडीच मंडळी आहोत, परंतु कळंबमधले एक विचारवंत माणसं आहेत. आणि आता बोलताना कोणीतरी म्हणलं एक वक्त्यानं बोलताना किंवा आपण खाली बसल्यावर की कळंब थोडंसं आपलं एका वेगळ्या दिशेनं चाललंय. जसं तुम्ही सर्व ज्येष्ठ मंडळीनं डॉल्बी मुक्त कळंब केलं, त्या पद्धतीनं आपण सर्वजण ज्यांच्या विचारावर चालतो असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आता जयंती जवळ आलेली आहे. त्या दृष्टीनं शहरातली जी प्रतिष्ठित मंडळी आहे, पत्रकारिता क्षेत्रातील असेल, शिक्षण क्षेत्रातील असेल, सामाजिक क्षेत्रातील असेल, आपण एकदा महाराजांच्या मठामध्ये बसू आणि याला कुठेतरी ह्या प्रकरणाला जर वाचा फोडली तर निश्चितच आपलं कळंब एक शांतताप्रिय सामाजिक क्षेत्रामध्ये आणि चांगल्या दृष्टीने चालेल. कारण या गोष्टीचं आज जरी आपल्याला लक्षात नाही आलं तरी भविष्यात तुमच्या आमच्या मुलांना ही अतिशय दुःखद गोष्ट राहील. चुकीच्या पद्धतीने आपलं कळंब शहर वेगळ्या वाटचालीकडे जाईल. जसं आपण आता तुळजापूर पवित्र भूमी म्हणून मानतो, परंतु ड्रगच्या माध्यमातून आपण तिकडं एक वेगळ्या नजरेनं बघायला लागलो. भविष्यामध्ये कळंब सामाजिक शांतता राहील, चांगले विचार येतील, या दृष्टीनं आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं एकत्र येऊ आणि फुल नव्हे फुलाची पाकळी आपण प्रयत्न, जसं चिमणी तिच्या चोचीनं आग विझवते, जरी तिच्या चोचीनं आग विझणार नसली तरी जेव्हा त्या जंगलाच्या आगीचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा ती आग लावणाऱ्यामध्ये नसेल तर ती आग विझवणाऱ्यामध्ये असेल. असा एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपण सर्वजण एकत्र येऊ आणि या दृष्टीने आपण कार्य करू. पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाऊण तास झाला कार्यक्रम चालू आहे. त्याच्या अगोदर अर्धा तास सविस्तर अशा पद्धतीची चर्चा झाली.
आज प्रबुद्ध रंगभूमी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या बॅनरच्या अंतर्गत या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या वतीने त्याचप्रमाणे सर्व कळमकरांच्या अतिशय प्रेमानं आपल्याला या ठिकाणी वा आपल्याला वाढदिवस साजरा होतोय असे आपल्या सर्वांचेच माधवसिंग राजपूत साहेब, आपण सर्वांनी त्यांच्याविषयी प्रेमाचे खूप चांगल्या पद्धतीचे शुभ आशीर्वाद देण्याचा वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वांनी प्रयत्न केला. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, मी माझ्या परिवारांच्या वतीने प्रथमतः मी त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपल्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला ज्या चिमुकल्या बाळाने सुद्धा आपल्याला या ठिकाणी संघर्ष संघर्ष घोडके यांनी ज्या तुम्हाला उपलब्ध राहून शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांच्या अगोदर मी त्याचा आभार आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्या अध्यक्षस्थान स्वीकारलं असे आपल्या सर्वांचेच राजेंद्र बिक्कड सर यांनी अध्यक्षस्थान स्वीकारून आपल्याला वेळ दिला आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांच्या आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे हबप अडसूळ महाराज हे देखील आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे मुख्याध्यापक महासंघाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय आमचे काका हे देखील या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचाही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय आमचे मित्र गायकवाड साहेब हे देखील उपस्थित राहिले, त्यांचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आमचे मित्र सुनीलजी आपले शेवडे साहेब, त्याचप्रमाणे समता सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय भंडारे सर हे देखील उपस्थित राहिले, यांचाही मी आभार व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे शिंदे सर आणि या साक्षी पावनभूमी पावनभूमी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष सुभाषजी घोडके यांनी जो हा कार्यक्रम सर्वांच्या वतीने आयोजित केला आणि आपण सर्वजण उपस्थित राहिलात, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुन्हा लाख लाख शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम अध्यक्षांच्या परवानगीनं संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद, जय हिंद. आणि त्याचप्रमाणे ज्यांनी हा कार्यक्रम पूर्ण आपल्याला टीव्हीच्या माध्यमातून किंवा माध्यमाच्या माध्यमातून दाखवणार आहेत असे आपल्या साक्षी पावनज्योतचे कार्यकारी संपादक अविनाशजी घोडके साहेब यांचं देखील मी आपल्या सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. धन्यवाद, जय हिंद, जय भारत.